इस्कॉनवाल्यांना आवडत नसेल का? यांची बंदी आहे की इस्कॉनवाले मटण, दारू, मांस हे सोडण्याऐवजी चहा सोडायवर का अडकून बसलेले आहेत?
तर कोणाकडे त्यांना एवढं
चहा सोडल्याने गेला का पहिले चहाचा कप पुढे करतात आणि मग आपल्याला कसं तरी वाटतं, अरे आपण चहा सोडलाय. मग ते त्यांनी विचारायचं का चहा सोडला तुम्ही? आणि आम्ही इस्कॉनला जॉईन आहे ना. अरे असं कोणी सांगितलं चहा सोडायचा? तुमचं इस्कॉन काही पण सांगतं, चहा वगैरे काही सोडायचं नाही, घ्या कब्बर.
ते आपल्या भक् आणि
तिला कुठेतरी बाधा निर्माण करतं आणि बाधा निर्माण झाला तर आपलं भक्तीत लक्ष लागत नाही, मग आपलं लक्ष केंद्रित होत नाही आणि आपल्याला चहाची तलब आला तर तुम्हाला कॅफिन, टॅनिन आणि निकोटीनचं जे साईड इफेक्ट्स आपल्या शरीरावर होतात तर ते आपल्या शरीरावर होणार नाहीत.
चहा जर सोडल्यावर
त्यामुळे चूक. तर म्हटलं मग काय बरोबर. हरे कृष्णा. चहा आणा कोणीतरी एक कप. चहा घेतल्याशिवाय माझं डोकंच काम करत नाही. चहा घेतला तर मला फ्रेशच वाटत नाही. बेडवरच चहा घेतला जातो किंवा जर तुम्ही चहा नाही घेतला तर तुम्हाला टॉयलेटला पण होत नाही. असा चहा हा सर्वात प्रिय आणि सर्वात म्हणजे भारतामध्ये सगळ्यात आवडीचा पेय म्हणजे चहा. आणि आपण पितो तो पितो, आपण आपल्या पाहुण्यांनाही चहा पाजतो. आणि सर्वात महत्त्वाचा घटक पाहुणे आल्यावर आपल्या आयुष्यातला, कुठे रस्त्याने मित्र भेटो किंवा गावाला जाओ, कुठे रस्त्यात गाडी थांबो आणि ड्रायव्हरला जरी डुकली येत असेल तर चहा पिऊन माणूस फ्रेश होतो. असा अमृततुल्य चहा आवडत नसेल का? यांची बंदी आहे की इस्कॉनवाले मटण, दारू, मांस हे सोडण्याऐवजी चहा सोडायवर का अडकून चहा सोडल्याने त्यांना एवढा काय फायदा होतो आणि या चहा सोडल्यामुळे माझ्या जीवनात काय काय तोटे झाले हे मी तुम्हाला सांगणार आहे.
बसलेले.
तर चला आपण चहा सोडल्यामुळे नक्की काय होतं. तर इस्कॉननी चहा का बंद केलाय तुम्हाला माहिती आहे का? चहा का बंद करतात इस्कॉनवाले? कारण जेव्हा पूर्वी पूर्वीपासून म्हणजे अगदी जुन्या काळापासून आपल्याकडे दूध, दही, ताक हे भरपूर प्रमाणात उपलब्ध होते आणि आपण तेच पेय घेत होतो. अगदी अगदी आपले वाडवडील सुद्धा आपण तेच पेय पित आलेलो होतो. चहा आपल्या जीवनामध्ये नव्हताच. पण अलीकडे शंभर दीडशे वर्षापूर्वी ब्रिटिश काळ जेव्हा आला आपल्या भारतामध्ये, या ब्रिटिश लोकांनी आपल्याला चहाची मात्र सुंदर सवय लावून गेली. स्वतः मात्र पित नाही, कारण तुम्ही कोणत्याही देशामध्ये जा तुम्हाला चहा पावडर सुद्धा मिळणार नाही. आता माझी मुलगी पण गेलेली आहे फ्रान्सला, तर तिकडे चहा पावडर काय हे माहीतच नाही. तर असा हा चहा कोणत्याही देशात घेतला जात नाही, पण भारतात मात्र भरभरून तो चहा घेतला जातो. आणि त्याचे काय काय साईड इफेक्ट्स आहे आणि काय काय त्याचे फायदे तोटे आहेत हे आपण जरा बघूया. मग इस्कॉनवाल्यांना आपण ब्लेम करूया की तुम्ही आमचा चहा का सोडला आणि चहा सुटत जर नसेल तर मग काय केलं पाहिजे आणि एक महिना जर चहा बंद केला तर काय फायदे होतात आपण बघूया. मग आपण त्याचा विचार करूया की इस्कॉनवाल्यांनी बरोबर केलं की चूक केलं. तर बघा, चहा सोडल्याने सर्वात पहिला मोठा फायदा होतो आपली पचनक्रिया सुधारते. पचनक्रियामध्ये आपल्याला आम्लपित्त आणि पित्ताचे जे ॲसिडिटीचे त्रास होतात हे आपल्याला चहामुळे होतात आणि कॅन्सरसारखा भयानक आजारसुद्धा आपल्याला चहामुळे होतात. हा सर्वात मोठा फायदा. हो, फायदाच म्हणावा लागेल, कारण आपल्याला एवढे फायदे आपल्याला इंग्रज देऊन गेलेले आहेत, आपण फायदाच म्हणूया त्याला. तर फायदा नंबर एक.
फायदा नंबर दोन की आपल्याला चहामध्ये असलेले टॅनिन, कॅफिन, निकोटीन हे आपल्या शरीराला खूप सारे घातकी आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला आपली भूक मात्र मंदावते. आपली भूक मंदावल्यामुळे आपल्याला शांत झोपसुद्धा लागत नाही. हा सुद्धा खूप मोठा फायदा आहे, बरोबर ना? की आपण चहा पिल्याने जरा झोप आली, डुकली आली, ड्रायव्हरला डुकली आली तर आपण चहा घेतो. म्हणजे काय होतं की त्याच्या मेंदूच्या त्या संस्थेवर, मेंदू संस्थेवर आपल्याला जो कार्य करतो चहामधील निकोटीन, टॅनिन, कॅफिन, तर ते आपल्याला काय करतात, आपला उत्तेजना देतात, आपल्याला थोडंसं ऊर्जा प्रदान करतात. त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं तरतरी येते आणि फ्रेश वाटतं. त्याच्यामुळे आपल्याला किती मरगळ झाली तरी आपण पटकन चहा पितो. बरं, चहा प्यायचं प्रमाण किती? एक, दोन, तीन, चार, पाच. काही लोक असतात दहा दहा वीस वीस कप चहा पितात. काम करणारे लोक असू द्या, मजूर लोक असू द्या, त्यांना चहाशिवाय ऑफिसमध्ये सुद्धा किती मोठे साहेब पोस्टवर जरी मोठ्या क्लास वन अधिकारी जरी असले तरी त्यांना चहाची तलब मात्र येत असते आणि ते चहा घेत असतात. अजून आपण त्याचा फायदा बघूया की अजून त्याचा काय फायदा. सर्वात महत्त्वाचं, आपल्या शरीरातील लोह कमी होते. का बरं लोह कमी होतं? की जो आपल्या शरीरामध्ये जो टॅनिन नावाचं जे रसायन असतं चहामध्ये, ते आपल्याला आपलं जे लोहाची कमतरता करून घेतं, कारण लोह निर्माण होण्याची प्रक्रिया टॅनिनमुळे थांबते. त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये <clears throat> आधीच आपल्या शरीरामध्ये भारतीय लोकांच्या लोहाचे प्रमाण खूप कमी, त्याच्यात चहामुळे अजून ते कमी होत जाते. म्हणून हा सर्वात मोठा आपला फायदाच आहे. शाकाहारी माणसांसाठी तर आपल्याला खूप घातकी असा हा आहे, कारण हे टॅनिन आपल्या जे लोहा आहे त्याच्याबरोबर रासायनिक प्रक्रिया घडवून आणते, त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये ते लोहाचे प्रमाण कमीच होत जाते. सर्वात मोठा फायदा, हो सर्वात मोठा फायदा जो स्किन रोग आणतो आपल्याला, स्किन संबंधित आपल्याला आजार तयार करतो, तो म्हणजे आपण जेव्हा चहा पितो तर आपल्याला वारंवार बाथरूमला किंवा वॉशरूमला जावं लागतं, लघवीला जावं लागतं. आणि चहा घेतल्यामुळे आपण जेव्हा वारंवार लघवीला जातो तर आपली युरिन खूप पास होत राहते. आणि आपण जर पाणी कमी पिलं तर जसं थंडीच्या दिवसामध्ये आपण अत्यंतिक चहा पितो आणि मग आपलं पोटातलं पाण्याचं प्रमाण कमी होतं, मग आपल्या शरीरावर डिहायड्रेशन होतं. डिहायड्रेशन झाल्यामुळे आपली त्वचा शुष्क होते, ड्राय होते, पिंपल्स येतात आणि त्याच्यामुळे आपल्याला त्वचेचे आजार आपल्याला होऊ शकतात. हाही खूप मोठा फायदा आहे आपल्याला. त्याच्यामुळे आपण चहा बंद करायचा का नाही करायचा हे आपले आपण ठरवायचं. सर्वात मोठा फायदा म्हणजे आपले दात. हो, आपले दात बघितलं ना, सफेदी की चमकार. तर बघा आपले दात जे असतात ना, आपण चहा जेव्हा पितो, तुम्ही बघा कोणताही नशा पाणी केलेले लोकांचे दात खूप घाणेरडा वास येणं, पिवळसर होणं, कुठे जवळ जर उभं असलं तर त्याची आपल्याला वास सहन होत नाही, पण आपण त्याला बोलू शकत नाही. तर हे केवळ चहाच्या त्या जे रासायनिक घटक असतात त्याच्यामुळे आपल्या दातांवर त्याचा परिणाम होतो आणि मग आपल्या दातांना कीड लागणं, पिवळसरपणा येणं आणि वास येणं ह्या गोष्टी आपल्याला घडत असतात. सगळ्यात मोठा महत्त्वाचा अजून एक फायदा तो म्हणजे वजन वाढणे. हो, जे लोक बारीक असेल त्यांनी भरपूर चहा प्या आणि जे लोक जाड असेल त्यांना आपण चहाचे काय दुष्परिणाम होतात की आपल्या चहामध्ये जे साखरेचं प्रमाण आपल्या पोटात जातं, चहा आपण जास्त पितो म्हणजे आपली त्याच्यात थोडी साखर पण पोटात जाते आणि मग त्याच्यामुळे आपलं वजन मात्र नियंत्रणात राहत नाही. तर पहिले डॉक्टर सल्ला देतात की तुम्ही वजन कमी व्हायच्या जर गोळ्या घेणार असेल तर चहा मात्र बंद करा. त्याच्यामुळे त्याच्यामुळे वजन आपलं नियंत्रणात राहत नाही आणि वजन जेव्हा वाढतं तेव्हा मग आपल्याला आपलं शरीर स्थूल होतं. मग आपल्याला शरीर स्थूल झाल्यानंतर आपल्याला चरबीचं प्रमाण वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढत जातं. तुमच्या एका आजारामुळे अनेक व्याधी आपल्याला लागत जातात. आणि सर्वात महत्त्वाचा अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे बी पी आपला कंट्रोल राहत नाही. मग तुमचं जेव्हा वजन वाढतं तेव्हा तुमचा बी पीही अनकंट्रोल होऊन जातो. काहींना बी पी वाढल्यानंतर मग हार्ट अटॅकचे प्रमाण वाढतात. तर असा हा छोटासा कपभर चहा, ते म्हणताना एक छोटासा मच्छर साला आदमी को बोलता है ना आपको हिजडा बना देता है, तसा हा छोटासा चहाचा कप आपल्या शरीराचं किती नुकसान करतो याचं मात्र आपल्याला गांभीर्य मात्र राहत नाही. इस्कॉननी चहा सोडल्यामुळे किती सारे तोटे सॉरी फायदे होतात. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपले हे तोटे नसून हे फायदे. पण कसं आहे, कोणीतरी आपल्याला जेव्हा काही सोडायला लावतं ना तेव्हा आपल्याला नवीन नवीन आपण ब्लेम करायला सुरुवात करतो. त्याच्यामुळे इस्कॉन जे करतंय तर आपल्या फायद्यासाठीच करतंय, आपला पैसा वाचवतंय. चहा साखरेचा एवढं बाहेरच्या देशातल्या लोकांना आपण एवढा चहा पावडरचा पत्तीचा पैसा करून देतोय. तर याचे थोडेसेच ओरिजिनल तोटे पण आहेत, जेणेकरून ओरिजिनल तोटे असतात की जसं आपण नेहमी चहा पावडर म्हणजे कॅफिन टॅनिन यूज करत असल्यामुळे निकोटीन, तर त्याच्यामुळे आपल्या मेंदूवर थोडासा परिणाम झालेला असतो. आणि जेव्हा आपण चहा अचानक सोडतो त्यावेळेस आपल्याला काही कामांमध्ये थोडंसं उत्साह कमी होतो, म्हणजे मूड अपसेट होतो, कारण आपल्याला चहाची तलब आल्यावर आपण चहा घेतो की नाही, त्याच्यामुळे कसं होतं आपल्याला काही काळ त्याचा सवयीला सामोरे जावं लागते. तर मग त्याच्यासाठी तुम्ही तुमचं तुमची झोप मोडू शकते, तुम्हाला थोडीशी ऊर्जा कमी जाणवल्यासारखं होऊ शकतं, होणारच, कारण तुम्हाला आदत असते. दारू सोडणाऱ्याला पण त्याचा त्रास होतच असेल, माहीत नाही पण होत असेल. तसं कोणतीही गोष्ट अचानक नसते सोडायची, तर थोडासा त्याला वेळ जाऊ द्यायचा. आणि तुम्ही जर चहा सोडला तर पंचेचाळीस टक्के आजार हे तोंडातनं होतात, तर पंचेचाळीस टक्के आजार आपले पोटातनं जे जे चहाद्वारे जे होणार आहे ते आपले वाचणार आहेत, तो एक आपल्याला फायदा आहेच आहे. तर हा जो तोटा आहे तो भरून काढण्यासाठी आपण एक करू शकतो की तुमची चहाच्या सवयीमुळे जे तुम्हाला साईड इफेक्ट झालेले असतात ते अचानक सोडल्यामुळे त्याचा शरीरावर वाईट परिणाम होतो. तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, अचानक चहा सोडणार नाही. जसं तुम्ही दहा कप पित असाल, कोणतीही गोष्ट मर्यादेतच चांगली असते, हो की नाही. तर तुम्ही कधी कधी जर दहा कप पित असाल तर तुम्ही आठवर या, आठ पित असाल तर सहावर या, सहा पित असाल तर चारवर या, चहा पित असाल तर तुम्ही सकाळ संध्याकाळी एक एक कप घेऊ शकतात, एक एक कप नंतर तुम्ही अर्धा अर्धा कप घेऊ शकतात. असं करत करत एखादं व्यसन सोडायचं असतं ना की म्हणजे तुम्ही जर गाडी एकदम शंभरच्या स्पीडमध्ये चालवताय तर अचानक ब्रेक मारणं पण चुकीचं आहे ना. अचानक ब्रेक मारला तर गाडी पलटी होऊ शकेल, होणारच.
तसं तुम्ही हळूहळू जिथं तुम्हाला थांबायचं आहे तर तुम्ही स्पीड कमी कमी करत करत गाडी आरामशीर थांबवू शकतात. त्याच पद्धतीने कोणतंही व्यसन सोडायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने त्याचा उपयोग करू शकतात. दुसरं असं की त्याच्यासाठी भरपूर पर्याय आहेत. एकतर तुम्ही चहा म्हणून गुळाचं पाणी, त्याच्यामध्ये तुम्ही वेलची, लवंगा, दालचिनी, गवती चहा, तुळशीचे पत्ते असं काही टाकून तुम्ही आयुर्वेदिक हर्बल टी बनवू शकतात. काढा म्हणतात त्याला. खूप सुंदर आणि शरीराला एकदम फायदेशीर आहे, तर तो तुम्ही घेऊ शकतात. त्याच्यानंतर तुम्ही लेमन टी घेऊ शकतात, तुम्ही हर्बल टी घेऊ शकतात. त्याच्यानंतर तुम्ही गुळाचं पाणी पण पिऊ शकता डायरेक्ट. त्यापेक्षा गरम पाणी प्या ना, गरम पाणी तर अतिउत्तम. हो, अगदी चहा जसा कडक पिऊन आपल्या शरीरावर वाईट परिणाम होतो ना, तसं कडक पाणी जर पिलं तर त्याचे फायदेच फायदे आहेत, ते पण तुम्ही करू शकतात. तर अशा पद्धतीने आपण जसं इस्कॉन टेम्पलला जर तुम्ही गेले तर तिथं हर्बल टी केशरयुक्त सुंदर अशी पावडर मिळते, तर पंच्याहत्तर रुपयाला त्याच्यामध्ये तुमचे पंचवीस कप चहा होतात. मी तर पन्नास बनवले, तो पण हिवाळ्यातच आणला होता. अतिशय सुंदर टेस्ट. धन्याची कॉफी तुम्ही करू शकतात. खूप सारे पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर इस्कॉन आपल्याला काहीही वाईट करत नाही. आपला चहा सोडून तो आपली पैशाची बचत पण करतोय. आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण आहे की आध्यात्मिककडे आपलं लक्ष लागत नाही. जसं चहामध्ये जे कॅफिन, टॅनिन, निकोटीन असतं की नाही, ते आपल्या भक्तीला कुठेतरी बाधा निर्माण करतं. आणि बाधा निर्माण झालं तर आपल्या भक्तीत लक्ष लागत नाही, मग आपलं लक्ष केंद्रित होत नाही. आणि आपल्याला चहाची तलब आल्यावर आपलं हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे हरे आपल्या जपावर लक्ष केंद्रित होणार नाही. त्यामुळे आपल्या मेंदूवरही त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळे आपण चहा सोडला तर आपलं भक्तीत पण लक्ष एकत्रित होतं. त्याच्यामुळे लक्ष केंद्रित करण्यासाठी चहा हा सोडलाच पाहिजे. आणि जसं प्रभूजी सांगत असतात, मला एका प्रभूजींनी विचारलं होतं की माताजी सांगा चहा का सोडायचा असतो, तर मी त्यांना सांगितलं की चहा जर सोडला तर तुम्हाला कॅफिन, टॅनिन आणि निकोटीनचं जे साईड इफेक्ट्स आपल्या शरीरावर होतात तर ते आपल्या शरीरावर होणार नाहीत. तर म्हणे चूक. तर म्हटलं मग काय बरोबर? तर त्यांनी सांगितलं की बरोबर म्हणजे हे की जेव्हा तुम्ही भगवंत सांगतात की तुम्ही चहा का सोडायचा, की भगवंतांच्या वेळेस तर चहा नव्हता, पण साधू संत आपले जे हे असतात गुरु महाराज असतात ते सांगतात की जर तुम्ही चहा सोडला तर तुम्ही एक साधासा चहा आपल्या आयुष्यातून जर चहाची वरची आसक्ती आपण सोडू शकलो तर का नाही आपण आपल्या जीवनावरची आसक्ती सोडणार? म्हणजे आपण मरायच्या वेळेस सुद्धा आपल्याला काही गमपस्तावा राहणार नाही का अरे चला माझा जीव सोडायला मला काहीच त्रास नाही. पण तुम्ही एक क्षुल्लकसा चहा जर आपल्या जीवाचा सोडू शकत नाही, एक जर आपली चांगलं आपल्याला जे जिभेला चोचले इंद्रिय सुखाचा जो आनंद आपण घेतो, जिभेला छान छान टेस्ट येते, तो चहा जर आपण आपला सोडू शकत नाही तर आपल्याला आत्मा सोडताना किती त्रास होईल, हो की नाही? तर हे शरीर आहे, हे सोडताना आपल्याला भयंकर त्रास होईल. तर आपण अशा वाईट वाईट गोष्टी जर सोडत राहिलो तर आपल्याला नक्कीच आपला देह सोडताना अंतकालेचे मामेव स्वरम भाव कलेवरम, तर तसं आपण जे स्मरण करू ते आपल्याला आपला जन्म भेटत असतो. त्याच्यामुळे भगवंत आपल्याला हा चान्स देतोय की आपण छोट्या छोट्या वाईट गोष्टी सोडल्या, त्याग केला तर आपल्याला जीवनाचा त्याग करायला आपल्याला त्रास होणार नाही. तर तुम्ही फक्त हरे कृष्ण महामंत्राचा जप करत राहा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. सगळ्यांना नमस्कार. नक्की चहा सोडा, इस्कॉन आपल्यासाठी.
सदैव रेडी आहे. हरे कृष्ण. त्यांनी सांगितलं की बरोबर म्हणजे हे की जेव्हा तुम्ही भगवंत सांगतात की तुम्ही चहा का सोडायचा, की भगवंतांच्या वेळेस तर चहा नव्हता, पण साधू संत आपले जे हे असतात, गुरु महाराज असतात, ते सांगतात की जर तुम्ही चहा सोडला तर तुम्ही एक साधासा चहा आपल्या आयुष्यातून जर चहाची वरची आसक्ती आपण सोडू शकलो तर का नाही आपण आपल्या जीवनावरची आसक्ती सोडणार? म्हणजे आपण मरायच्या वेळेस सुद्धा आपल्याला काही गमपस्तावा राहणार नाही का अरे चला माझा जीव सोडायला मला काहीच त्रास नाही. पण तुम्ही एक क्षुल्लकसा चहा जर आपल्या जीवाचा सोडू शकत नाही, एक जर आपली चांगलं आपल्याला जे जिभेला चोचले इंद्रिय सुखाचा जो आनंद आपण घेतो, जिभेला छान छान टेस्ट येते, तो चहा जर आपण आपला सोडू शकत नाही तर आपल्याला आत्मा सोडताना किती त्रास होईल, हो की नाही? तर हे शरीर आहे, हे सोडताना आपल्याला भयंकर त्रास होईल. तर आपण अशा वाईट वाईट गोष्टी जर सोडत राहिलो तर आपल्याला नक्कीच आपला देह सोडताना अंतकालीचे मामेव स्वरम भाव कलेवरम, तर तसं आपण जे स्मरण करू ते आपल्याला आपला जन्म भेटत असतो. त्याच्यामुळे भगवंत आपल्याला हा चान्स देतोय की आपण छोट्या छोट्या वाईट गोष्टी सोडल्या, त्याग केला तर आपल्याला जीवनाचा त्याग करायला आपल्याला त्रास होणार नाही. तर तुम्ही फक्त हरे कृष्ण महामंत्राचा जप करत राहा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. सगळ्यांना नमस्कार.